मंगळवेढा तालुक्यात विजेचे काम करताना कंत्राटी कर्मचाऱ्याचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला आहे.
नागणेवाडी इथं वीज दुरुस्तीचं काम करत असताना अचानक विजेचा धक्का लागून आतिश जयराम लांडे या कंत्राटी कर्मचाऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह महावितरणच्या प्रवेशद्वारासमोरून उचलणार नसल्याचा पवित्रा घेत 2 तास ठिय्या मांडण्यात आला. आतिश जयराम लांडे हा महाराष्ट्र राज्य वितरण कंपनीकडे कंत्राटी कर्मचारी म्हणून कामाला होता. दिनांक 18 मे रोजी शहरातील नागणेवाडी इथं वीज दुरुस्तीचं काम करत असताना अचानक वीज प्रवाह सुरू झाल्यानं त्याला विजेचा धक्का बसला आणि विजेच्या खांबावरून तो खाली पडला. त्याला उपचारार्थ सोलापूरच्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचार सुरू असताना दिनांक 21 रोजी त्याचा मृत्यू झाला. सोलापुरातून मृतदेह थेट महावितरणच्या दारात आणण्यात आला. महावितरणच्या मंगळवेढा शाखा कार्यालयात मृतदेहासह नातेवाईक आणि नागरिकांनी ठिय्या मांडला. पोलिसांनी मध्यस्थी करत कुटुंबियांना आर्थिक मदत देण्याच्या अटीवर 2 तासानंतर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले.